बबन गीते यांचा फोटो झळकतोय, अनेक चर्चांना उधाण देखील येते. काय नेमकं त्याच्या मागचं?
असं आहे की संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं जिल्हाभरामध्ये कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांचे बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये <clears throat> जिल्ह्यातल्या सगळ्याच नेत्यांचे फोटोवरती या ठिकाणी टाकलेले आहेत. बबन गीते हे देखील पूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत होते, परंतु मधल्या काळामध्ये त्यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये त्यांचे आज ते फरार आहेत, परंतु कार्यकर्त्याकडून अनुदानानं ते फोटो त्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि जी वस्तुस्थिती ते आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे नेते आहेत, म्हणून या ठिकाणी सुप्रियाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते कार्यकर्त्यांनी लावलेलं बॅनर आहे, त्या ठिकाणी त्यांचा फोटो या ठिकाणी लागलेला आहे.